कॅबिनेट मंत्री नामदार अदितीताई तटकरे कॅबिनेट मंत्री झाल्यानंतर प्रथमच रोह्यात आले. त्यांनी श्रीधावीर महाराज यांचं दर्शन घेतलं. यावेळी दमखाडी नाका येथे लाडकी बहिणींकडून आणि भावांकडून जंगी स्वागत करण्यात आले. श्रीवर्धन मतदारसंघातील राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या नवनिर्वाचित आमदार अदितीताई तटकरे यांची कॅबिनेट मंत्रिपदी नागपूरच्या अधिवेशनाआधी निवड करण्यात आली. त्यानंतर 21 डिसेंबरला खाते वाटप करण्यात आले. त्यात नामदार अदितीताई तटकरे यांना महिला आणि बालविकास खाते पुन्हा मिळाले. त्यामुळे राज्यासह Raigad जिल्ह्यातील विशेष करून श्रीवर्धन मतदारसंघातील लाडक्या बहिणींच्या आशा पल्लवित होऊन त्यांच्यात उत्साह निर्माण झाला आहे आणि त्या खूपच आनंदात आहेत. त्यामुळे की काय, काल दिनांक 23 डिसेंबरला अधिवेशन संपून त्यांच्या निवासस्थानी येताना वाशी टोल नाका ते रोह्यापर्यंत ठिकठिकाणी जंगी स्वागत करण्यात आले. रोह्याच्या प्रवेशद्वार दमखाडी येथे माजी उपनगराध्यक्ष महेश कोल्हटकर यांच्या नेतृत्वाखालील आपल्या लाडक्या नामदार ताईंचा लाडक्या बहिणींकडून आणि ग्रामस्थांकडून उत्स्फूर्त असं जंगी स्वागत करण्यात आलं. प्रतिनिधी नरेश कुशवाहा, NTV news Marathi, Roha, Raigad.